ओम गण गणपतये नमः. हर हर महादेव. संपूर्ण भारतातील प्रिय नागरिक बंधू भगिनींना श्रीयुत गणेश लक्ष्मी अशोक सांडगे यांचा नमस्कार. प्रिय बंधू भगिनींनो, शेअर बाजार गणेशवाणी चॅनलद्वारा सर्व बंधू भगिनींना गुंतवणूक साक्षर करण्याचा माझा हेतू आहे. तरी ज्या बंधू भगिनींना शेअर बाजार गुंतवणुकीतून श्रीमंत होण्याची मनापासून इच्छा आहे, शेअर बाजार गुंतवणुकीचे ज्ञान मोफत हवे आहे, अशा बंधू भगिनींनी अजूनही आपले चॅनल सबस्क्राईब केलेले नसल्यास लगेच करून बेल आयकॉन म्हणजेच घंटीचे बटन दाबावे ही विनंती. प्रिय बंधू भगिनींनो, आपल्या संपूर्ण शेअर बाजारात सुमारे साडेपाच हजार कंपन्या आहेत. परंतु साडेपाच हजार जरी कंपन्या असल्या तरी त्यातील सर्वच कंपन्या गुंतवणुकीसाठी योग्य नसतात. तर तर आपण सध्या आपल्या मार्केटमधील क्रमशः कंपन्यांचे व्हिडिओ बनवत आहोत. तर त्या व्हिडिओमध्ये काय असतं, त्या व्हिडिओमध्ये कंपन्यांच्या अभ्यासांचे सहा मुद्दे असतात व त्या सहा मुद्द्यांवरून ती कंपनी गुंतवणुकीसाठी योग्य आहे, अयोग्य आहे की उत्तम आहे असा निष्कर्ष असतो. तर मी सन फार्मा ह्या कंपनीचा व्हिडिओ बनवला होता व त्याच्यात एक आवाहन केले होते की तुम्हाला कोणत्याही कंपनीच्या अभ्यासाचा व्हिडिओ हवा असेल तर त्या कंपनीचे नाव कमेंट करा, मी त्या कंपनीचा अभ्यासाचा सुद्धा व्हिडिओ बनवीन. त्यानुसार एका भगिनींनी एका भगिनींनी बायोकॉन ह्या कंपनीचे नाव कमेंट केले, त्याबद्दल त्यांचे अभिनंदन व आभार. तर आज आपण बायोकॉन ह्या कंपनीच्या अभ्यासाचे सहा मुद्दे पाहून ही कंपनी गुंतवणुकीसाठी योग्य आहे, अयोग्य आहे की उत्तम आहे हा निष्कर्ष काढणार आहोत. तरी बायोकॉन ह्या कंपनीच्या अभ्यासाचा संपूर्ण व्हिडिओ पहा किंवा ऐका ही विनंती. तर प्रिय बंधू भगिनींनो, कोणत्याही कंपनीचा अभ्यास करताना प्रथम मुद्दा बघणे अत्यंत गरजेचे असते, तो म्हणजे त्या कंपनीचे नाव व सेक्टर. तर मित्रांनो, आज आपण ज्या कंपनीच्या अभ्यासात अभ्यास करणार आहोत त्या कंपनीचे नाव आहे बायोकॉन व बायोकॉन ही company biotechnology and medical research या सेक्टरमधील आहे. मित्रांनो, बायोकॉन ह्या कंपनीसारखेच काम करणाऱ्या इतर स्पर्धक कंपन्या जर बघितल्या तर त्या आहेत Concert Biotech, Sun Pharma A D V, R V lab, Vivo Biotech, Wind Windlac Biotech. प्रिय बंधू भगिनींनो, बायोकॉन कंपनीसारखेच काम करणाऱ्या ह्या स्पर्धक कंपन्या आहेत. तसेच अजूनही भरपूर स्पर्धक कंपन्या आहेत. यापैकी कोणत्या कंपनीच्या अभ्यासाचा किंवा तुम तुम्हाला हव्या असलेल्या कोणत्याही कंपनीच्या अभ्यासाचा व्हिडिओ जर हवा असेल तर त्या कंपनीचे नाव कमेंट करा, मी त्या कंपनीच्या अभ्यासाचा सुद्धा व्हिडिओ बनवीन. प्रिय बंधू भगिनींनो, कोणत्याही कंपनीचा अभ्यास करताना दुसरा मुद्दा बघणे अत्यंत गरजेचे असते, तो म्हणजे त्या कंपनीच्या शेअरची करंट व्हॅल्यू. करंट व्हॅल्यू म्हणजे काय, तर चालू किंमत. तर आज दिनांक आहे एकतीस जुलै दोन हजार पंचवीस व आज Biocon ह्या कंपनीचा एक शेअर्स तीनशे एक्क्याण्णव रुपये चाळीस पैशाला मिळत होता. प्रिय बंधू भगिनींनो, कोणत्याही कंपनीचा अभ्यास करताना तिसरा मुद्दा बघणे अत्यंत गरजेचे असते, तो म्हणजे त्या कंपनीच्या शेअरचा बावन्न वीक हाय व बावन्न वीक लो किंमत. म्हणजेच काय, बावन्न वीक हाय बावन्न वीक लो म्हणजे काय, तर त्या कंपनीच्या शेअरची बावन्न वीक म्हणजे <coughs> सुमारे तेरा महिन्यातील जास्तीत जास्त किती किंमत झालेली तो म्हणजे बावन्न वीक हाय व कमीत कमी किती किंमत झालेली तो म्हणजे बावन्न वीक लो. तर प्रिय बंधू भगिनींनो, बायोकॉन ह्या कंपनीचा बावन्न वीक हाय आहे चारशे सहा रुपये व बावन्न वीक लो आहे दोनशे एक्क्याण्णव रुपये. मित्रांनो, बायोकॉन ह्या कंपनीच्या किमतीच्या बाबतीत असे दोन वर्ष मागं गेल्यास <coughs> बायोकॉन ह्या कंपनीचा एक शेअर्स दोनशे सतरा रुपयाला मिळत होता. किमतीच्या बाबतीत असेच पाच वर्ष मागं गेल्यास बायोकॉन ह्या कंपनीचा एक शेअर्स एकशे एक्क्याण्णव रुपयाला मिळत होता. किमतीच्या बाबतीत असेच दहा वर्ष मागं गेल्यास बायोकॉन ह्या कंपनीचा एक शेअर्स त्र्याहत्तर रुपयाला मिळत होता. प्रिय बंधू भगिनींनो, कोणत्याही कंपनीचा अभ्यास करताना चौथा मुद्दा बघणे अत्यंत गरजेचे असते, तो म्हणजे त्या कंपनीच्या शेअरची मार्केट कॅपिटल. मार्केट कॅपिटल म्हणजे काय, तर त्या कंपनीच्या शेअरची करंट व्हॅल्यू गुणिले त्या कंपनीचे शेअर बाजारात असलेल्या सर्व शेअरची संख्या. थोडक्यात काय, तर त्या कंपनीचे बाजारात असलेले सर्वच्या सर्व शेअर्स आत्ता करंट व्हॅल्यूला विकले तर ती किंमत किती होईल, तिला मार्केट कॅपिटल असे म्हणतात. तर बायोकॉन ह्या कंपनीचे मार्केट कॅपिटल आहे बावन्न हजार तीनशे अठ्ठावीस करोड रुपये. प्रिय बंधू भगिनींनो, कोणत्याही कंपनीचा अभ्यास करताना पाचवा मुद्दा बघणे अत्यंत गरजेचे असते, तो म्हणजे त्या कंपनीचा मागील पाच वर्षाचा नफा किंवा तोटा. म्हणजे कंपनीला नफा झालेला तर तो किती झालेला व तोटा झालेला तर तो किती झालेला हे पाहणे. तर मित्रांनो, बायोकॉन ह्या कंपनीला दोन हजार पंचवीस साली चौदाशे एकोणतीस करोड रुपयाचा नेट प्रॉफिट म्हणजेच निव्वळ नफा झालेला आहे. दोन हजार चोवीस साली तेराशे ब्याऐंशी करोड रुपयाचा नेट प्रॉफिट झाला होता. दोन हजार तेवीस साली आठशे दहा करोड रुपयाचा नेट प्रॉफिट झाला होता. दोन हजार बावीस साली नऊशे अठ्ठ्याहत्तर करोड रुपयाचा नेट प्रॉफिट झाला होता. दोन हजार एकवीस साली नऊशे पंचवीस करोड रुपयाचा नेट प्रॉफिट झाला होता. प्रिय बंधू भगिनींनो, कोणत्याही कंपनीचा अभ्यास करताना सहावा मुद्दा बघणे अत्यंत गरजेचे असते, तो म्हणजे त्या कंपनीचा share holding pattern. Share holding pattern म्हणजे काय, तर त्या कंपनीचे जे बाजारात शेअर्स आहेत तर ते शेअर्स कोणत्या कोणत्या घटकाकडे किती किती टक्के आहेत हे पाहणे. म्हणजेच काय, थोडक्यात काय, तर त्या कंपनीचे कोणते कोणते घटक किती किती टक्के मालक आहेत हे पाहणे. तर बायोकॉन ह्या कंपनीचं शेअर होल्डिंग पॅटर्न जर बघितलं तर त्यामध्ये प्रमोटर म्हणजेच प्रवर्तक, थोडक्यात त्या कंपनीचे मालक, त्यांच्याकडे बायोकॉन ह्या कंपनीचे चोपन्न पॉईंट पंचेचाळीस टक्के शेअर्स आहेत. पुढचा मोठा गुंतवणूकदार घटक आहे बायोकॉन ह्या कंपनीतील पुढचा मोठा गुंतवणूकदार घटक आहे D I I. D I I म्हणजे काय, तर डोमेस्टिक इन्स्टिट्यूशनल इन्व्हेस्टर म्हणजेच घरेलू गुंतवणूकदार संस्था. यामध्ये कोण कोण येतं? यामध्ये मोठमोठ्या बँका, इन्शुरन्स संस्था, म्युच्युअल फंड संस्था यांचा सहभाग असतो आणि त्यांच्याकडे बायोकॉन ह्या कंपनीचे बावीस पॉईंट ब्याऐंशी टक्के शेअर्स आहेत. पुढचा मोठा गुंतवणूकदार घटक आहे एफ आय आय म्हणजे फॉरेनर इन्स्टिट्यूशनल इन्व्हेस्टर म्हणजेच विदेशी गुंतवणूकदार संस्था. त्यांच्याकडे बायोकॉन ह्या कंपनीचे सहा पॉईंट एक्केचाळीस टक्के शेअर्स आहेत. प्रिय बंधू भगिनींनो, बायोकॉन ह्या कंपनीच्या अभ्यासाचे आपण आत्ता सहा मुद्दे पाहिले. तर या सहा मुद्द्यांवरून निष्कर्ष काय निघतो? निष्कर्ष क्रमांक एक, बायोकॉन ह्या कंपनीला दोन हजार एकवीस साली नऊशे पंचवीस करोड रुपयाचा नेट प्रॉफिट झाला होता. तोच नेट प्रॉफिट वाढत वाढत दरवर्षी वाढत वाढत दोन हजार पंचवीस साली चौदाशे एकोणतीस करोड रुपये झालेला आहे. त्यामुळेच बायोकॉन ह्या कंपनीचा एक शेअर्स जो दोन वर्षापूर्वी दोनशे सतरा रुपयाला मिळत होता, पाच वर्षापूर्वी एकशे एक्क्याण्णव रुपयाला मिळत होता, दहा वर्षापूर्वी त्र्याहत्तर रुपयाला मिळत होता, तोच बायोकॉन ह्या कंपनीचा एक शेअर्स सध्या करंट व्हॅल्यूला तीनशे एक्क्याण्णव रुपयाला मिळत आहे. म्हणजे थोडक्यात काय, तर बायोकॉन ह्या कंपनी दोन वर्षापूर्वी कमीत कमी दोनशे सतरा रुपये किंवा त्याच्या पटीत कितीही, पाच वर्षापूर्वी एकशे एक्क्याण्णव रुपये किंवा त्याच्या पटीत कितीही, दहा वर्षापूर्वी त्र्याहत्तर रुपये किंवा त्याच्या पटीत कितीही रक्कम आपण समजा अभ्यासासाठी एकच शेअर जर धरला तर दहा वर्षापूर्वी त्र्याहत्तर रुपये गुंतवले असते तर त्याचे आज करंट व्हॅल्यूला तीनशे एक्क्याण्णव रुपये झालेले आहेत. म्हणजे थोडक्यात काय, तर बायोकॉन कंपनीत त्र्याहत्तर रुपये किंवा म्हणजे त्र्याहत्तर रुपये जर गुंतवले असते तर त्याचे आज तीनशे एक्क्याण्णव रुपये झालेले आहेत. प्रिय बंधू भगिनींनो, एवढीच रक्कम जर बँकेच्या एफडीत ठेवली असती तर त्याचे किती रुपये झाले असते हे तुम्ही मला कमेंट करून सांगा. प्रिय बंधू भगिनींनो, निष्कर्ष क्रमांक दोन. निष्कर्ष क्रमांक दोन काय निघतो, तर बायोकॉन ह्या कंपनीचं शेअर होल्डिंग पॅटर्न जर बघितलं तर त्याच्यात प्रमोटर होल्डिंग म्हणजेच प्रवर्तकांचा म्हणजे थोडक्यात त्या कंपनीच्या मालकांचा हिस्सा हा चोपन्न पॉईंट पंचेचाळीस टक्के आहे, म्हणजेच उत्तम आहे. लक्षात घ्या, कोणतीही कंपनी जेव्हा प्रमोटर होल्डिंग हे पन्नास टक्क्याच्या वर असतं तेव्हा ती गम कंपनी हो शेअर होल्डिंग पॅटर्ननुसार गुंतवणुकीसाठी उत्तम असते.
प्रिय बंधू भगिनींनो, निष्कर्ष क्रमांक तीन. निष्कर्ष क्रमांक तीन काय निघतो तर बायोकॉन ह्या कंपनीचा नेट प्रॉफिट सतत वाढत आहे, तसेच प्रमोटर होल्डिंगसुद्धा पन्नास टक्केच्या वर आहे. त्यामुळेच बायोकॉन ही कंपनी गुंतवणुकीसाठी अतिशय उत्तम आहे. परंतु प्रिय बंधू भगिनींनो, लक्षात घ्या, कोणतीही कंपनी कितीही जरी उत्तम असली तरीही तिच्यात म्हणजे बावन्न वीक हायपासून कोणत्याही कारणाने म्हणजेच प्रॉफिट बुकिंग किंवा निगेटिव्ह न्यूज, युद्धाच्या बातम्या, जागतिक मंदी ह्या कारणांमुळे त्या कंपनीचा शेअर्स बावन्न वीक हायपासून खाली येतोच. तर तो जो खाली येतो तो कोणत्या खा कारणाने खाली येतो हे पाहून त्या कंपनीत टप्प्याटप्प्याने गुंतवणूक करण्याची उत्तम संधी असते. तर बायोकॉन ही कंपनीचा शेअर्स जेव्हा जेव्हा कोणत्याही कारणाने म्हणजेच नेट प्रॉफिट किंवा शेअर होल्डिंग हे कारण सोडून कोणत्याही कारणाने जागतिक मंदी किंवा प्रॉफिट बुकिंग ह्या कारणाने जेव्हा जेव्हा खाली येईल तेव्हा तेव्हा बायोकॉन ह्या कंपनीचे शेअर्स आपल्या ऐपतीनुसार टप्प्याटप्प्याने बावन्न वीक हायपासून जेव्हा जेव्हा खाली येईल तेव्हा तेव्हा घेण्यास हरकत नाही. बायोकॉन ही कंपनी गुंतवणुकीसाठी उत्तम आहे. प्रिय बंधू भगिनींनो, आपण आत्ता बायोकॉन ह्या कंपनीच्या अभ्यासाचे सहा मुद्दे पाहून ही कंपनी गुंतवणुकीसाठी उत्तम आहे असा निष्कर्ष काढलेला आहे. तरी बायोकॉन ह्या कंपनीच्या अभ्यासाचे व्हिडिओ अभ्यासाचा व्हिडिओ जास्तीत जास्त लोकांशी शेअर करा ही विनंती. तसेच व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, कोणतीही अडचण असेल तर कमेंट करा, समाधानी असाल तरी कमेंट करा. तसेच प्रिय बंधू भगिनींनो, एक आव्हान, आपण जे सध्या कंपनीच्या अभ्यासाचे व्हिडिओ बनवत आहोत व त्यातून निष्कर्ष काढत आहोत ते ऑलरेडी मार्केटमध्ये असणाऱ्या बंधू भगिनींसाठी अतिशय मार्गदर्शक ठरत आहेत. परंतु ज्या बंधू भगिनींना शेअर बाजार म्हणजे काय हेच माहिती नाही, शेअर्स म्हणजे काय हेच माहिती नाही, त्यांच्यासाठी आपण लवकरच शेअर बाजार अभ्यासक्रम हे सदर चालू करणार आहोत. परंतु त्यासाठी आपली सबस्क्रायबरची संख्या वाढणे अत्यंत गरजेचे आहे. तरी जास्तीत जास्त सबस्क्रायबर वाढवा ही विनंती. भारत माता की जय.